नमस्कार, आज आपण भिंगे व त्यांचे उपयोग हा विषय समजून घेणार आहोत. बोर्डाच्या परीक्षेसाठी हा टॉपिक खूपच महत्त्वाचा आहे, म्हणून चला सगळ्या संकल्पना अगदी सोप्या करून समजून घेऊया. आपण थेट भौतिकशास्त्रात जाण्याआधी एक मिनिट थांबा आणि विचार करा, हे भिंग खरं तर आपल्या आजूबाजूला सगळीकडेच आहेत. म्हणजे अगदी चष्म्यापासून ते या साध्या भिंगापर्यंत आपल्या रोजच्या आयुष्यात यांचं खूप महत्त्व आहे. तर आजचा आपला रोडमॅप असा असेल. आपण भिंगाची ओळख करून घेऊ, मग काही महत्त्वाच्या संज्ञा, प्रतिमा बनवण्याचे नियम आणि शेवटी परीक्षेसाठी लागणारी सूत्रही बघू. चला तर मग सुरू करूया. ठीक आहे, तर आपला पहिला टप्पा आहे भिंगाची ओळख आणि त्याचे प्रकार. सर्वात आधी भिंग म्हणजे नेमकं काय आणि त्याचे दोन मुख्य प्रकार कोणते आहेत ते बघूया. हे बघा, भिंगाचे हे दोन मुख्य प्रकार दिसायला एकमेकांच्या अगदी उलटे आहेत. एक आहे बहिर्गोल भिंग, जे तुम्ही बघू शकता मध्यभागी फुगीर आणि कडेला पातळ असतं, आणि दुसरा आहे अंतर्गोल भिंग, जो मध्यभागी चपटा आणि कडेला जाड असतो. एकदम विरुद्ध, बरोबर?
बरं, आता भिंग काम कसं करतं हे समजून घेण्यासाठी ना आपल्याला त्याची भाषा शिकावी लागेल. पुढचे काही संज्ञा म्हणजे ह्या सगळ्या संकल्पनेचा पाया आहेत, त्यामुळे नीट लक्ष द्या.
पहिली संज्ञा आहे वक्रता केंद्र. आता हे सोपं आहे. कल्पना करा की भिंगाच्या प्रत्येक गोल पृष्ठभाग एका पूर्ण गोलाचा भाग आहे. त्या काल्पनिक गोलाचं जे केंद्र असतं ना, त्यालाच वक्रता केंद्र म्हणतात. आणि भिंगाला दोन बाजू असल्यामुळे साहजिकच सी वन आणि सी टू अशी दोन वक्रता केंद्र असतात.
पुढचा पॉइंट आहे प्रकाशीय केंद्र किंवा ओ. हा भिंगाच्या अगदी मधला बिंदू आहे. याला तुम्ही एक फ्री पास झोन समजू शकता. का? कारण यातून जाणारा कुठलाही प्रकाश किरण आपली दिशा अजिबात बदलत नाही, तो तसाच्या तसा सरळ पुढे जातो.
आणि आता येतो सगळ्यात महत्त्वाचा बिंदू, मुख्य नाभी किंवा एफ. मुख्य अक्षाला समांतर येणारे प्रकाश किरण भिंगातून गेल्यावर ज्या एका बिंदूवर एकत्र येतात किंवा ज्या बिंदूतून ते पसरल्यासारखे वाटतात, तोच बिंदू म्हणजे मुख्य नाभी. हाच भिंगाचा खरा फोकस पॉइंट आहे.
हे बघा, ही आकृती एकदम परफेक्ट आहे. बहिर्गोल भिंग काय करतं तर समांतर येणाऱ्या सगळ्या किरणांना एका ठिकाणी एकत्र आणतं, म्हणजे त्यांचं अभिसरण करतं. म्हणूनच याला अभिसारी भिंग असंही म्हणतात.
आणि याच्या अगदी उलट काम करतो आपला अंतर्गोल भिंग. तो समांतर किरणांना एकत्र आणण्याऐवजी त्यांना बाहेरच्या बाजूला पसरवतो, म्हणजे अपसरण करतो. म्हणून याला अपसारी भिंग असं म्हणतात. सोपं आहे नाही का?
चला आता सगळ्यात इंटरेस्टिंग भागाकडे वळूया, प्रतिमा तयार करण्याचे तीन नियम. हे तीन नियम म्हणजे किरण आकृती काढण्यासाठीची गुरुकिल्ली आहे. परीक्षेत अचूक आकृती काढायची असेल तर हे नियम तोंडपाठ पाहिजेत. पहिला नियम एकदम सोपा. मुख्य अक्षाला समांतर येणारा प्रकाश किरण भिंगातून गेल्यावर नेहमी मुख्य नाभीतूनच जातो. समांतर आला की नाभीतून जाणार, हे लक्षात ठेवा.
नियम नंबर दोन हा पहिल्या नियमाचा अगदी उलटा आहे. जर एखादा किरण मुख्य नाभीतून भिंगाकडे आला तर भिंगातून बाहेर पडल्यावर तो मुख्य अक्षाला समांतर जातो. एकदम उलट प्रक्रिया. आणि तिसरा नियम तर सगळ्यात सोपा आहे. जो किरण प्रकाशीय केंद्रातून म्हणजे भिंगाच्या मध्यातून जातो तो कुठेही न वळता सरळ रेषेत पुढे निघून जातो. No deviation.
ठीक आहे, नियम तर शिकलो, आता या नियमांना कामाला लावूया आणि बघूया की बहिर्गोल भिंग प्रतिमा कशा तयार करतं. परीक्षेच्या दृष्टीने हा भाग खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे नीट लक्ष द्या.
हे बघा, हे असं काम करतं. आपण वस्तूच्या वरच्या टोकापासून त्या तीनपैकी कोणतेही दोन नियम वापरून दोन किरण काढतो. हे किरण भिंगातून पुढे गेल्यावर जिथे एकमेकांना छेदतात, बस तिथेच प्रतिमेचं डोकं तयार होतं आणि आपल्याला प्रतिमेचं स्थान मिळतं.
आता हा तक्ता बघा, हा खूप महत्त्वाचा आहे. यात एक पॅटर्न आहे, तो लक्षात घ्या. जसजशी वस्तू भिंगाजवळ येते तसतशी तिची प्रतिमा भिंगापासून दूर जाते आणि मोठी होत जाते. फक्त शेवटच्या केसमध्ये जेव्हा वस्तू अगदीच जवळ येते तेव्हा मात्र आपल्याला आभासी आणि सुलट प्रतिमा मिळते. हा तक्ता परीक्षेसाठी पाठच करायचा आहे.
चला आता बघूया अंतर्गोल भिंगाच्या प्रतिमा. आणि चांगली बातमी ही आहे की हे बहिर्गोल भिंगापेक्षा खूपच सोपं आहे, टेन्शन नाही.
अंतर्गोल भिंगाची गंमतच ही आहे की तुम्ही वस्तू कुठेही ठेवा, अगदी कुठेही, मिळणारी प्रतिमा ही नेहमी आभासी, सुलट आणि वस्तूच्या आकारापेक्षा लहानच असते. फक्त दोनच केसेस आहेत, त्यामुळे लक्षात ठेवायला अगदी सोपा आहे.
आणि आता आपल्या विश्लेषणाचा शेवटचा टप्पा, भिंगाचे सूत्र आणि विशालन. आतापर्यंत आपण संकल्पना समजून घेतल्या, आता गणित सोडवण्यासाठीची हत्यारं बघूया.
हे आहे भिंगाचं सूत्र. एक छेद व्ही वजा एक छेद यू बरोबर एक छेद एफ. इथे यू म्हणजे वस्तूचं अंतर, व्ही म्हणजे प्रतिमेचं अंतर आणि एफ म्हणजे नाभीय अंतर. हे सूत्र पाठच पाहिजे. पण थांबा, हे सूत्र वापरण्याआधी एक गोष्ट लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे, ती म्हणजे चिन्ह संकेत. नियम अगदी सोपा आहे. भिंगाच्या प्रकाशीय केंद्रापासून मोजायचं. उजवीकडची अंतरं पॉझिटिव्ह म्हणजे धन आणि डावीकडची अंतरं निगेटिव्ह म्हणजे ऋण. हे चुकलं की उत्तर चुकतं, त्यामुळे हे खूप महत्त्वाचं आहे. आणि तयार झालेली प्रतिमा वस्तूच्या तुलनेत किती मोठी किंवा लहान आहे हे काढण्यासाठी आपण विशालन म्हणजेच Magnification चं सूत्र वापरतो, जे आहे प्रतिमेची उंची भागिले वस्तूची उंची किंवा प्रतिमेचं अंतर भागिले वस्तूचं अंतर.
तर आज आपण भिंगाबद्दलच्या जवळपास सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी पाहिल्या. आता जाता जाता एक विचार करा, आज आपण जे नियम आणि सूत्र शिकलो ती फक्त पुस्तकात नाहीत. याच नियमांमुळे एक साधं भिंग मोठं करून दाखवतं आणि याच नियमांवर आपले डोळेसुद्धा काम करतात. किती इंटरेस्टिंग आहे, यावर नक्की विचार करा.